आता तुमच्याकडे आरीवर्कचा ब्लाऊज असो किंवा टिकल्यांचा ब्लाऊज असो, तुम्ही छान असे महागडे महागडे दोन दोन तीन तीन हजार रुपये घालून छान असे आरीवर्क केलेले ब्लाऊज असो, ते तुम्हाला ना धुण्याचे खूप टेन्शन येतं. तर अजिबात आता फ्रिजमध्ये ब्लाऊज ठेवताच झाला चमत्कार. काय झालं ते सांगते. तर जे तुमच्याकडे आरीवर्क ब्लाऊज वगैरे असतात ते धुण्यासाठी तुम्हाला खूप टेन्शन येतं. तर आता टेन्शन फ्री झालं आहे बरं का. तर कसं ते तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तुम्ही ना एकदम स्टेप बाय स्टेप व्हिडिओ पहा, स्किप न करता व्यवस्थित तुम्हाला सगळा व्हिडिओ समजेल. आणि ते तुमच्याकडे जे काय आरीवर्कचे ब्लाऊज, टिकल्यांचे ब्लाऊज असतील तर आपल्याला खूप टेन्शन येतं बघा धुवायचं म्हटलं तर. तर ते कसं धुवायचं, कसं वॉश करायचं घरच्या घरीच एकदम सोप्या पद्धतीने, हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दा सांगित सांगणार आहे. तर चला आपण व्यवस्थित स्टेप बाय स्टेप म्हणजे तुम्हाला सांगते मी. तर जे पहा तुमच्याकडे आरीवर्कचे ब्लाऊज असतात छान अशा वेगवेगळ्या पद्धतीचे, छान आपण जास्त खर्च करून जे आरीवर्क केलेलं असतं, टिकल्या असतात काचेच्या वगैरे असे आपण ब्रॉ बॉर्डर लावत असतो, त्या ब्लाऊज धुवायचे म्हटलं की ते सगळं निघून जातं. तर अजिबात आता निघून जाणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज धुवा, अजिबात तुम्हाला टेन्शन येणार नाही. पहा काही ब्लाऊजवरती साड्यांवरती ना अशा टिकल्या असतात, मग त्या टिकल्या पाण्यात घातलं की ते स पूर्ण साडी अशी ना साड्याच्या टिकल्या निघून जातात. तर म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी सविस्तर माहिती देणार आहे. पहा छान असं सगळ्या एखाद्या ब्लाऊजला आपण डिझाईन करत असतो, लेस लावत असतो, टिकल्या असतात, त्या टिकल्या लगेच धुवून जातात. आता अजिबात धुवून जाणार नाही त्या टिकल्या, आहे अशाच राहणार. आरीवर्कचा ब्लाऊजसुद्धा किती महागडा असू द्या तरीसुद्धा तो धुईचं म्हटलं तरी अजिबात टेन्शन येणार नाही. कसं ते सगळं सांगते. तर चला तर मग मी तुम्हाला कसं करायचं ते सगळं सांगते. एका टपामध्ये पाणी घ्यायचं एकदम स्वच्छ असं फिल्टरचं, त्यामध्ये सगळ्यात प्रथम दोन चमचे मीठ टाकायचं. तर मीठ टाकल्यानंतर ते तुम्ही डिटर्जंट पावडर, तुम्ही जो निरमा वापरता तो निरमा टाकायचा, थोडंसं कम्फर्ट टाकायचं. आता जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. तुम्ही शॅम्पूसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. सगळं छान असं हलू हलू घ्यायचं, एकदम छान असं मिश्रण तयार करायचं. त्यामध्ये मग एक एक ब्लाऊज छान असा बुडवून एकदम छान असा धुवून घ्यायचा, अजिबात त्याचा कलर जात नाही. आणि मीठ टाकल्यानंतर पाण्यात अजिबात आपल्या कपड्याचा कलर जात नाही, म्हणून त्यामध्ये नेहमी मीठ टाकायचं. आणि तुम्ही सोडासुद्धा टाकू शकता थोडा. पहा तुम्ही एकदम छान असा आपल्या ब्लाऊजचा मळ निघणार आणि ना जे काही तुम्ही वर्क केलं ना ते सुद्धा आहे असंच राहणार. तुम्हाला सांगते, फ्रीजमध्ये आपण ब्लाऊज ठेवला ना तर ठेवल्या ठेवल्या एक पाच मिनटंच ब्लाऊज ठेवायचा. जो काय आरी वर्क केलेले असेल, टिकले असतील ते, तर तसे ब्लाऊज फ्रीजमध्ये ठेवायचे आणि काढल्यानंतर लगेच असं पाणी लिक्विड करायचं आणि त्यामध्ये ते छान असं वॉश करायचं. काय होतं माहिती आहे का, फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर जे काही आपले वर्क केलेलं असतं ना ते ना घट्ट व्हायला मदत होते आणि लगेच आपण ते वॉश करून घ्यायचं. अजिबात तुमच्या ब्लाऊजवरती आरीवर्क जे केलेलं आहे ना ते अजिबात निघत नाही आहे ना, असंच राहतं. हा खूप मोठा असा छान असा उपाय आहे. पहा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर असं होतं, अजिबात पहा टिकल्या अजिबात निघत नाहीत. फ्रीजमध्ये ठेवल्या ठेवल्या पाच मिनिटात नंतर लगेच धुवायचं. ज्या टिकल्या आहेत ना त्या जाम बसायला मदत होते, त्यामुळं मग फ्रीजमध्ये ठेवून पाच मिनिटांनी लगेच आपण असं पाण्यामध्ये वॉश करायचं. अजिबात एकही टिकली निघत नाही. तुम्हाला दिसत असेल पहा, अजिबात कुठल्याच प्रकारची टिकली निघत नाही. तर सगळे ब्लाऊज असे छान असे धुवून घ्यायचे थंड थंड असतानाच व्यवस्थित असे सगळे. आणि ना थोडे थोडं आता जी पाण्यामध्ये ब्लाऊजचे जे खराब निघलेलं पाणी असतं ते टाकून द्यायचं आणि मग पाणी बदलत बदलत छान असे ब्लाऊज धुवायचे. हे अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज धुले ना खूप छान निघतात. आणि तुम्ही ब्लाऊजच नाही, तुम्ही जे तुमच्याकडं आरीवर्कचे, बांधणीचं, तुम्हाला सांगते टिकलींचं, छोटे छोटे रेडीमेड टिकल्यांचे पण ब्लाऊज असतात पा, तर ते पाण्यात घातलं की लगेच निघून जातात, मग त्याचा शो जातो. तर अजिबात अशा पद्धतीने तुला ना शो जाणार नाही, तुमचे आहे ना असे कपडा राहणार पा. आणि मग आपण ते असं खराब होतात म्हणून आपण खूप दिवस असं ब्लाऊज धुत नाही, कपडा धुत नाही, मग त्याचा वास येतो. तर छान असं अशा पद्धतीने धुवा तुम्ही. ती खूप सुंदर अशी घरच्या घरीच एकदम कमी खर्चात रेमेडी आहे. आपण ब्लाऊज शिवायचा म्हटलं आरी वर्कचा की दोन दोन तीन तीन हजार रुपये खर्च करतो आणि धुवायचं आपल्याला टेन्शन येतं. तर पहा किती छान असं व्यवस्थित निघले आणि त्याच्यावरती जे काही आरी वर्क केले ते सुद्धा असं जाम बसतं ना, अजिबात खराब होत नाही. आणि सगळे ब्लाऊज छान असे मी त्या लिक्विडमध्ये धुवून घेतले. नंतर एकदम स्वच्छ पाणी करायचं आणि त्या स्वच्छ पाण्यामध्ये सगळे सगळे ब्लाऊज छान असे बुडवून घ्यायचे. पहा काहीच त्यातमध्ये पाणी खराब निघत नाही आणि नमक टाकलेलं असतं आपण पाण्यामध्ये, त्यामुळे कलर घट्ट व्हायला खूप मदत होते. आणि आहे अशी आपली आरीवर्क राहिली पहा, अजिबात लूज नाही झाली, आणखीन एखादा मणीसुद्धा पडला नाही. अशा पद्धतीने छान असं करायचं. आणि तुम्हाला ना व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व्यवस्थित असं. ही रेमेडी नक्की घरी करून पहा, तुम्हाला खूप छान वाटेल आणि केल्यानंतर सगळ्यांना यूजफुल आहे. आणि जाता जाता एक लाईक करायला सुद्धा अजिबात विसरू नका. व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला ना नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येत जाईन. सगळ्यांसाठी खूप यूजफुल असे व्हिडिओ आहेत माझे. तर व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा मला तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगू शकता. सगळे ब्लाऊज असे छान धुले आणि पहा वाळायला घालायचे आणि वाळल्यानंतर सुद्धा अजिबात त्याचं काहीच आरीवर्क वगैरे निघत नाही. आणि तुम्हाला वाळल्यानंतर दाखवते मी की आरीवर्क कसं राहिले ते.
पहा, सगळे ब्लाऊज असे वाळलेत एकदम खट्ट असे आणि उन्हामध्ये अजिबात वाळायला घालायचे नाही, सावलीमध्ये वाळायला घालायचे. पहा किती सुंदर दिसत आहेत, अजिबात आरीवर कुठंच थोडासुद्धा खडा पडला नाही. हे आहे छान अशी रेमेडी आपल्या फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर उपयुक्त असे ब्लाऊजचे. तर खूप कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. तर चला भेटूया एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद.